गुडीपाडवा हे आपलं हिंदू नववर्षाची सुरुवात आणि एक अतिशय महत्त्वाचा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेला आपला हा सण आहे. हा सण कधी सुरू झाला आणि आपले नवीन हिंदू वर्ष कधीपासून याची कालगणना सुरू झाली याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, हिंदू नववर्ष आणि गुढीपाडव्यानिमित्त आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, गुडीपाडवा हा सण आपल्या साडेतीन मुहूर्तापैकी एक असं महत्त्वाचं मुहूर्त मानलं जातं. मराठी कालगणनेनुसार गुढीपाडव्याला नवीन वर्षाची सुरुवात होत असते. याच दिवशी शालीवाहन शक सुरू झाला असं म्हटलं जातं. हिंदू कालगणनेमध्ये विक्रम संवत आणि शालीवाहन शके या दोन कालगणना आपल्याला माहिती आहे की अतिशय महत्त्वाच्या अशा कालगणना आहेत. आपण इतर जे वार आहेत, ज्या गोष्टी आपण करतो त्या इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे जर करीत असलो तरी आपले जे सणवार आहेत ते सणवार आपण हिंदू कालगणनेच्या विक्रम संवत आणि शालीवाहन शके यानुसारच करत असतो. शालिवाहनाने शालिवाहन राजाने परकीय शकावर मिळवलेल्या विजयाचं प्रतीक म्हणून शालिवाहन शक ही नवीन कालगणना तत्कालीन मराठीमध्ये सुरू झाल्याचं सांगितलं जातं. आता दक्षिण भारतामध्ये ही जी कालगणना आहे ती आता यापुढेही वापरात आहे. पण आपण जे म्हणतो की हे शककर्ते राजे कोण होते, कालगणनेविषयी आणि शककर्त्याविषयी अनेक मतप्रवाह आहेत. यामध्ये शालिवाहन राजाने ही कालगणना सुरू केली नसून शकांनी सुरू केल्याचं काही अभ्यासकांचं मत. दोन हजार वर्षापूर्वी उत्तर भारतात सातत्याने परकीय टोळ्यांची आक्रमण व्हायची. याच परकीय टोळ्यांपैकी एक असलेल्या शकांनी तत्कालीन सातवाहन साम्राज्यावर हल्ला केला. सातवाहन घराण्यातील गौतमीपुत्र सातकर्णी हा राज हा पराक्रमी राजा त्यावेळी maharashtra मध्ये सत्तेवर होता असं म्हटलं जातं. गौतमीपुत्र असं नाव लावणारे राजे त्यावेळच्या मातृसत्ताक पद्धतीचे निदर्शक असल्याचे काही अभ्यासक मानतात. पुरातन paithan शहराचा उल्लेख सुवर्णयुग म्हणून केला जातो. इतिहास अभ्यासकांनुसार गौतमीपुत्राने या शक क्षत्रप राजाचा हल्ला परतून लावला आणि त्याचा युद्धात पराभव केला. हे वर्ष होतं इसवी सन अठ्ठ्याहत्तर. आताच्या nasik परिसरात हे युद्ध लढलं गेलं. सातवाहनांच्या साम्राज्याची राजधानी त्यावेळेस paithan ही होती. maharashtra त सुवर्णयुग असं या तत्कालीन वैभवशाली paithan नगरीचं वर्णन केलं जातं.
इतिहासतज्ज्ञ प्रभाकर देव यांचा प्राचीन भारताचा गाढा अभ्यास आहे. ते नांदेड इथल्या महाविद्यालयात प्राध्यापक होते. त्यांनी असं म्हटलं होतं की इसवी सन पूर्व दोन हजारच्या आसपास paithan परिसरात सातवाहन साम्राज्य म्हणजेच शालीवाहन साम्राज्य स्थापन झाले. सातवाहनातील सगळ्यात श्रेष्ठ सम्राट म्हणून गौतमीपुत्र सातकर्णी यांचं नाव घेतलं जातं. इसवी सनाच्या पहिल्या शतकात म्हणजेच इसवी सन बहात्तर ते पंच्याण्णव या काळात हा सत्तेवर होता. या राजाशी संबंधित एक शिलालेख nasik च्या लेण्यामध्येही सापडलेला आपल्याला आढळून येईल. मौर्याच्या साम्राज्यानंतर कुशाण, हून, पल्लव, शक यासारख्या परकी टोळ्यांनी संपूर्ण उत्तर भारतावर आक्रमण केली. दक्षिण भारताला या परकीय आक्रमणातून वाचवण्याचं काम हे गौतमीपुत्रानं केलं. गौतमीपुत्रानं शकांचा पराभव केला आणि त्यावेळेपासूनच शालीवाहन शक ही कालगणना सुरू झाली, असं प्रभाकर देव यांनी सांगितलं होतं. देव यांच्या अभ्यासानुसार गौतमीपुत्राने इसवी सन अठ्ठ्याहत्तरमध्ये शक कालगणना सुरू केली हे ऐतिहासिक वास्तव्य आहे. सातवाहन, सालाहन, साळीहन आणि शालीवाहन. शालीवाहन म्हणजेच सातवाहन. शालीवाहन हे संस्कृतीकरण आहे. साळीहन हे मूळ प्राकृत भाषेतलं नाव आहे. जैन साहित्यामध्ये सालाहन असं म्हटलं जातं. त्याचं संस्कृतीकरण जेव्हा झालं तेव्हा ते शालीवाहन झाले. शालीवाहन साम्राज्याचे अभ्यासक इतिहासतज्ञ डॉक्टर रा श्री मोरवंचीकर यांनी बी बी सी मराठीशी बोलताना याबाबत सांगितलेलं होतं. शालीवाहन शक कसे आले याबद्दलचा इतिहासही अतिशय रंजक असा आहे. काही कालगणनेची पद्धत आहे असं म्हटलं जातं. काही लोक त्याचा संबंध शकांशी लावतात. शक हा संवत अशा अर्थाने वापरत असलेला शब्द आहे. आपल्याकडे विविध शक म्हणजे कालगणना आहेत. त्यापैकी इसवी सनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी शालीवाहन राजानं सुरू केलेली ही कालगणना आपण मराठी कालगणना म्हणून मानतो. असं म्हटलं जातं की शक हे इराणमधून तिथल्या सिथिया नावाच्या प्रांतातून आले होते. त्यांनी तत्कालीन भारतीय संस्कृती आत्मसात केली, धर्म स्वीकारले. त्यांच्या घराण्याच्या शहरात आणि कार्दमक अशा दोन शाखा होत्या. शहरापैकी नहपान यांचं गुजरात आणि राजस्थानमध्ये राज्य होतं. हा राजा nasik इथेही राज्य करत होता. त्याच्या संदर्भातील शिलालेखात पांडवलेण्यात या याबाबत संदर्भ सापडतो. nasik जवळ गोवर्धन इथं गौतमीपुत्र सातकर्णी या पराक्रमी राजाने नहपानाचा पराभव केला आणि शहरातांचा निर्वंश केला. त्यानंतर सातवाहन राजांनी nasik जवळील नहपानाचं राज्य आपल्या अखत्यारीत घेतलं आणि त्यानंतर त्यावेळेसपासून इसवी सन हे शक सुरू झालं. गौतमीपुत्र सातकर्णी यानं शकांचा पराभव केल्यानंतर एक जल्लोष म्हणून आणि नवीन वर्षाची सुरुवात म्हणून गुढी उभारणं या परंपरेपासून या दिवसापासून चालू झालं आणि त्यावेळेसपासून गुढीची परंपरा सुरू झाली आणि आपलं हिंदू शक जे आहे ते शक या कालावधीपासूनच सुरू झालं असं म्हटलं जातं. या कालावधीपासूनच हिंदू नववर्षाची सुरुवात झाल्याचं म्हटलं जातं.
गुडीपाडवा हे त्यापैकीच एक महत्त्वाचा असा सण आहे, ज्यामध्ये आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याला साडेतीन मुहूर्तापैकी एक महत्त्वाचं मुहूर्त असं मानतो आणि हे अतिशय पवित्र असा दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये मानला जातो. गुडीपाडवा म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा. या चैत्र शुद्ध प्रतिपेला शालीवाहन शकांचा प्रारंभ होतो. सुमारे दोन हजार वर्षापूर्वी या शकाचा प्रारंभ झालेला आहे. आपण गुढी उभारत असताना गूळ, कडुनिंबाची पाने इत्यादी वस्तू आपण प्रसाद म्हणून घेत असतो. गुढीपाडव्याच्या या प्रसादाला अतिशय महत्त्वाचं असं स्थान आहे, कारण या कालावधीमध्ये उन्हाळा सुरू झालेला असतो आणि आपल्या शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात टॉक्झिन्स वाढलेले असतात, त्याचबरोबर उष्णता वाढलेली असते. आपण गुढीपाडव्याच्या दिवशी लिंबाचा पाला आणि गूळ खाल्ल्यानंतर आपल्या शरीरातील उष्णता मोठ्या प्रमाणात कमी होत असते. त्याचबरोबर आपल्या शरीरातील टॉक्झिन्स या दिवशी आपण जर लिंबाचा पाला आणि गूळ खाल्ला तर आपल्या शरीरातून बाहेर पडत असतात. आपलं शरीर जे आहे ते शांत आणि थंड होण्यास यामुळं मदत होत असते. त्यामुळं या दिवशी कडुलिंबाचा पाला आणि गूळ प्रसाद म्हणून दिला जातो. त्याचबरोबर गुडीपाडवा हे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळं या दिवशी आपण वाहन खरेदी किंवा सोने, कपडे तसेच इतर अलंकार या कालावधीमध्ये आपण खरेदी करत असतो. त्यामुळे या सणाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि या दिवशी केलेली खरेदी ही कायमस्वरूपी आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीला समृद्धीकडे घेऊन जात असते. त्यामुळं गुढीपाडव्याचा सण हा अतिशय महत्त्वाचा सण आपल्या हिंदू नववर्षामध्ये मानला जातो. अलीकडच्या काळामध्ये गुडीपाडवा आणि छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान याचा संबंध जोडला जातो, परंतु गुडीपाडवा हा अनेक शतकांपासून चालू झालेला सण असून या सणाबद्दल आपले जे साधुसंत आहेत त्या संतांनी त्यांच्या अभंगामध्ये, त्यांच्या ग्रंथामध्ये याबद्दल मोठ्या प्रमाणात सविस्तर वर्णन केलेलं आहे. त्यामुळं हा गुढीपाडव्याचा सण आहे तो छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाशी याचा काहीही संबंध नाही. या सणामुळं आपलं जे सांस्कृतिक वारसा आहे हा सांस्कृतिक वारसा पुढे नेण्यासाठी आपण हा सण साजरा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांचा वध या दिवसाच्या आदल्या दिवशी झाला आहे असं म्हटलं जातं. त्यामुळेही अनेक हिंदू आपल्या घरासमोर गुढी उभारत नाहीत, त्याऐवजी भगव्या झेंड्याची पताका उभारली जाते. पण गुडीपाडवा हा आपल्या साडेतीन मुहूर्तापैकी एक सण असल्यामुळं गुढीपाडव्याबरोबरच ही हिंदू धर्माची भगवी पताका उभारणंही अतिशय गरजेचं आहे. इतर धर्मामध्ये त्यांचे प्रत्येक सण मोठ्या दिमाखानं साजरे केले जातात. त्याप्रमाणे आपणही हे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेला गुढीपाडव्याचा सण मोठ्या प्रमाणात आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरं करणं गरजेचं आहे. त्यामुळं आपण येणाऱ्या पिढीला आपला जो हिंदू धर्माचा वारसा आहे त्या वारशाबद्दल आपण माहिती देत असतो आणि आपला हा वारसा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जात असतो. त्यामुळं आपण आपले सण आपण मोठ्या उत्साहात साजरं करणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्याला गुढीपाडव्याच्या सणाबद्दल आणि नवीन वर्षाबद्दल जी माहिती दिली त्या माहितीबद्दल आपल्याला काय वाटतं याबद्दलचे कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.